हो, हे शक्य आहे. परिवर्तन शिक्षणातून समृद्धीकडे. शाळा प्रवेशोत्सव आनंदोत्सव. नमस्कार मित्रांनो, आज पी एम श्री राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यालय, रबाळे, नवी मुंबई या आपल्या विद्यालयात एक अविस्मरणीय दिवस उजाडला. शाळेचा पहिला दिवस, पण केवळ पुस्तके आणि वह्यांची सुरुवात नाही, तर आनंदोत्सव म्हणजेच शाळा प्रवेशोत्सवचा उत्साह. प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनात शाळेबद्दलची ओढ, प्रेम आणि कुतूहल निर्माण व्हावे, हाच या सोहळ्यामागचा खरा हेतू होता. शिक्षक, विद्यार्थी आणि पालक अशा साऱ्यांनीच अलोट उत्साहाने या सोहळ्यात सहभाग घेतला आणि त्यातून एक अद्भुत चैतन्यमय वातावरण निर्माण झाले. स्वागत आणि शिकण्याचा आनंद. या आनंदोत्सवात विद्यार्थ्यांचे स्वागत एखाद्या समारंभासारखे झाले. बँडच्या निनादात उत्साहाच्या घोषणांनी विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले, ज्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला. त्यानंतर शिक्षकांनी शिकण्याला खेळात कसे बदलावे याचे सुंदर सादरीकरण केले. स्मार्ट टीव्हीच्या मदतीने विविध आकर्षक थीम्स सादर करण्यात आल्या. यात विकसित भारत परिवर्तन महोत्सव आणि पर्यावरणाबद्दलची जागृती यांसारख्या गंभीर विषयांनाही रंजक स्वरूप देण्यात आले. सामान्य ज्ञान, विज्ञान, गणित, इंग्रजी यांसारख्या विषयांची मुलांना वाटणारी भीती दूर करण्यासाठी त्यांना मनोरंजक पद्धतीने सादर केले, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचे ताण नाहीसे झाले आणि डोळ्यात उत्सुकता दिसू लागली. मनोरंजन आणि सशक्तीकरण. फक्त अभ्यासच नाही, तर मनोरंजनालाही तेवढेच महत्त्व देण्यात आले. मुलांसाठी जादुई वर्ग आणि कार्टूनवर आधारित बोधकथांचे सादरीकरण झाले. यातून मुलांचे हसणे थांबत नव्हते आणि ते शिक्षणात अधिक रमले. महिला सशक्तीकरणाच्या गरजेवर भर देत सेल्फ डिफेन्स, स्वसंरक्षण आणि गुड टच बॅड टच या महत्त्वाच्या संकल्पना प्रभावीपणे दाखवण्यात आल्या, ज्यामुळे मुलींना आत्मविश्वास मिळाला आणि सुरक्षिततेची जाणीव झाली. प्रवेशोत्सव अधिक आकर्षक बनवण्यासाठी विविध ॲक्टिव्हिटी बेस्ड स्टॉल्स लावण्यात आले होते. गणित स्टॉल, जिथे गणिताची भीती नाहीशी झाली. इंग्रजी स्टॉल, जिथे शब्दांशी मैत्री झाली. कृतीयुक्त खेळ दाखवणारे स्टॉल, अक्षर सौंदर्य स्टॉल, जिथे सुंदर हस्ताक्षराचे महत्त्व उमगले. स्मरणशक्ती खेळ दाखवणारे स्टॉल आणि नेल आर्ट स्टॉल अशा अनेक स्टॉल्सनी विद्यार्थ्यांची गर्दी खेचली. आरोग्य आणि कलांचा संगम. शरीर आणि मन निरोगी ठेवण्यासाठी योगा, झुंबा डान्स आणि ॲरोबिक्सचेही विशेष आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी यात उत्साहाने भाग घेतला आणि ताजेतवाने झाले. विद्यार्थ्यांचे मनोरंजन व्हावे म्हणून गायन, नृत्य व एकांकिकांचेही सादरीकरण करण्यात आले, ज्यामुळे शाळेचे प्रांगण कला आणि संगीताने दुमदुमले. असे खेळीमेळीचे, उत्साहाचे आणि शिकण्याचे वातावरण पाहून विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी महापौर श्री सुधाकरजी सोनवणे साहेब, नवी मुंबई महानगरपालिकेचे मुख्य लेखा व वित्त अधिकारी श्री उबाळे साहेब, माजी नगरसेविका सौ रंजनाताई सोनवणे, सौ गौतमीताई साबळे, केंद्रप्रमुख श्री रमेश तेली सर, केंद्र समन्वयक श्री अविनाश जाधव सर, माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री अमोल खरसांभळे सर, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ स्नेहल विशे मॅडम, शाळा समन्वयक श्री कमलेश इंगळे सर उपस्थित होते. शिक्षकांनी घेतलेली ही अफाट मेहनत पाहून सोनवणे साहेब व श्री उबाळे साहेब यांनी शालेय प्रशासनाचे आणि शिक्षकांचे मनापासून कौतुक केले. हा केवळ शाळेचा पहिला दिवस नव्हता, तर विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भवितव्याच्या दिशेने टाकलेले पहिले आणि महत्त्वपूर्ण पाऊल होते.